अशी शिक्षा दिली पाहिजे का दुसरा माणूस ज्याच्या डोक्यातही जेव्हा येईल ना की आपण असं करावं, तेव्हा त्याचा थरकाप उठायला पाहिजे. अशी शिक्षा शासनाने मान्य केली केली पाहिजे. आणि हे जे प्रकरण घडलेलं आहे त्याचा आमच्याकडून अशी मागणी आहे की हे लवकरात लवकर जे गुन्हेगार आहेत ते सगळ्यांसमोर यावे. आणि आम्हाला फिमेल्स डॉक्टरांना फिमेल्स डॉक्टरांना हा लढा फक्त डॉक्टरांचा नाहीच आहे, हा लढा भारतातल्या नागरिकांसाठी आहे, भारतातल्या एका मुलीसाठी आहे. तर तिच्यासाठी आम्हाला न्याय पाहिजे. आणि हे सगळं करण्यासाठी आम्हाला मोर्चा काढावा लागतोय, आम्हाला आमचे सर्व्हिसेस बंद करावे लागतात. ही किती लज्जास्पद गोष्ट आहे. हे सगळ्या पॉलिटिशियन्सनी, सरकारने हे सगळं कन्सिडर केलं पाहिजे का आम्हाला आमचे सर्व्हिसेस बंद करून हे फक्त एका मुलीसाठी न्याय देण्यासाठी आम्हाला इथे रस्त्यावर यावं लागतंय.
प्रत्येक वेळा कुठेतरी अशी घटना घडते, आपण काही दिवस मोर्चा काढतो, संप करतो, काही दिवसांनी सगळे शांत होतात, काही दिवसांनी परत कुठली तरी घटना घडते आणि आणखी परत आपण तेच करतो. तर आमची एक मागणी आहे की हा कायदा खरंच आणायला पाहिजे की त्यामध्ये डॉक्टरांना पण आणि महिलांना पण सुरक्षितता प्रोव्हाइड केली पाहिजे. यांना सिक्युरिटी गार्ड्स दिले पाहिजे, जे लोक नाईट ड्युटी असतात त्यांना सेफ्टी रूम्स द्यायला पाहिजे, इथे लाईटची वेल इल्युमिनेटेड एरिया असायला पाहिजे. ह्या आमच्या काही मागण्या आहेत ज्या पूर्ण व्हायला पाहिजे आता संपा.